नमस्कार मित्रांनो, काल झालेल्या पठारवाडी मैदानात आपल्या बकासूरची काटाकीर लढतीत सेमीला हार झाली. असो मित्रांनो, याच्यानंतर सर्वांनाच एक प्रश्न पडतो की बकासुर आता कोणत्या मैदानात येणार? तर मित्रांनो, तीच मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. चला तर जाणून घेऊया आता बकासुर कोणत्या मैदानात येणार. वार गुरुवार, दिनांक 11 एप्रिल रोजी श्री तामजाई देवी व महादेव देवाच्या यात्रेनिमित्त मौजे तांबवे, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे मित्रांनो हे मैदान होणार आहे. भव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यतीचं हे मैदान होणार आहे. मित्रांनो, या मैदानात बक्षिसाचं स्वरूप आहे 1,01,000, द्वितीय क्रमांकाला 77,000, तृतीय 55, चतुर्थ 44, पंचमला 33, षष्टमला 22, सप्तमला 11,000 असे मित्रांनो मोठी बक्षिसं आहेत. मित्रांनो, हे मैदान पारंपरिक असल्यामुळे मौजे तांबवे, तालुका कराड येथे सर्व टॉपचे नंदीच येणार आहे. दिनांक 11 एप्रिलला, वार गुरुवार. पण मित्रांनो, 8 एप्रिलला पण एखाद वेळी नियोजन होऊ शकतो. सध्या तरी त्यांचं नियोजन नाही. त्यांचं असं ठरलं आहे की बकासूरला 5 दिवस आरामावर ठेवायचं आणि 11 तारखेला मैदानात काढायचं. पण मित्रांनो, बकासूरचं तुम्हाला तर माहितीच आहे, अचानक पण नियोजन होऊ शकतात. 8 तारखेला पण एक चांगलं मैदान आहे. 8 तारखेला पण अचानक एखाद वेळी नियोजन होऊ शकतो. सध्या तरी नियोजन नाही झालेलं. सध्या तरी 11 तारखेलाच पळवायचं ठरलेलं आहे तांबवे मैदानात. असो मित्रांनो, ही जर माझी अपडेट आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.